त्याच्यावर जे खवलं असतात ती मेन काढायला लागतात. हे बघा, सगळे मिक्स असते याच्यामध्ये. पण ह्या टायमिंगला आम्हाला पापलेट नाही भेटलं. बाकी हे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत जे आमच्या खाडीमध्ये भेटतात इथे. आजच्या मच्छीमध्ये स्पेशल आहे ह्या सीझनचा आंबा. आणि मच्छीमध्ये आंबा असेल ना तर विषयच नाही मग. हे बघा, मस्त 10 मिनटं झालेत आणि मच्छी पण व्यवस्थित शिजले आणि मस्त असा मच्छीचा वास येतोय ना, जबरदस्त, एक नंबर. बघा, संध्याकाळचा कसला खतरनाक पाऊस आला आहे, पावळ्याला पाणी आलं आहे. हे बघा, हे आत्ताच ओलं झालेलं आहे, म्हणजे आता पावसाची सुरुवात आहे. आणि हा बघा, हा आणि जबरदस्त आला तो पण मोठा एकदम. आणि बाहेर असा पाऊस आणि चुलीवरती खाडीतले मासे, काय कॉम्बिनेशन आहे, भारी. आजची रेसिपी एकदम भारी, पावसाने भारी केली आजची रेसिपी, जबरदस्त. आणि गावी येऊन ती पण आज पिऊ बनवणार आहे, चुलीवरची रेसिपी दाखवणार आहे तुमच्यापर्यंत. आम्ही खाडीतले मासे आणलेले आहेत पकडून, ते तुमच्यापर्यंत आज रेसिपी शेअर करणार आहोत. गावाला आल्यावरती खूप मजा असते आणि ते सुख आम्हाला भेटलं यावर्षी, भेटली सुट्टी म्हणून आलो. चला, पावसाचा आनंद घेतोय जरा इथे बाहेर मागच्या पडवीत, म्हणजे मागच्या दरवाज्यात उभा राहून. हे बघा काय भारी सीन आहे ते, एक नंबर. हा, आणि मातीचा एवढा सुगंध येतोय ना, पूर्ण सुगंध दरवळला मातीचा, जबरदस्त. आता ही मच्छी आहे ना, मावशी साफ करून ठेवते, नंतर पिऊ त्याचं काहीतरी बनवेल. तर बघूया आज त्याचं काय होणार आहे. हे कोणतं बोयट आहे ना?
बरोबर.
बोयार बोयार. आणि आम्हाला मस्त टोल पण भेटलेला, हा बघा. आणि हा बांगडा आहे, बांगडे दोन होते ना हे?
काय?
हा छोटा एक आहे, छोटेवाले बांगडे आहेत. त्याचं बघूया आज काहीतरी रेसिपी मस्त चुलीवरची. हे काटेरी मच्छी ना ही?
नाही.
एवढं काटा नसतो,
नाही.
त्याच्यावर जे खवलं असतात ती मेन काढायला लागतात.
काय?
चला, सर्वांचं स्वागत आहे गावच्या किचनमधून. हाय, कसं वाटतंय आज गावाला चुलीवरचं जेवण?
काय? मस्त.
आज चुलीवरचे मासे खायचे आहेत. हे बघा, मस्त टोप तापलेला आहे, तेल टाकते ना, तेल टाकलेलं आहे. आणि हे बघा मासे असे मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्यातली घाण वगैरे काढून चांगले साफ केलेले आहेत. आणि त्यामध्ये काय काय टाकणार आहेस पहिलं तर? हे कसं बनवणार आहेस आता?
असं मसाल्यातच.
मसाल्यात सुकं,
असं मसाल्यामध्येच बनवायचं.
मसाल्यामध्ये ना, मस्त आंबट आंबट. काय काय आहे त्यामध्ये? कांदा, टोमॅटो, आता कढीपत्ता टाकून घेते ना.
हे बघा, गावाला आल्यानंतर चुलीवरचं जेवण खायला जी चव असते ना, एकच नंबर असते. कांदा टाकला नाही, कांदा थोडा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आहेत ना मस्त बांगडे बांगडे, छोटे बांगडे, छोटी साईज एकदम छोटी आहे. आणि अजून इथे आम्हाला टोल पण भेटला होता. ही मच्छी खरं आम्ही खाडीतून पकडून आणलेली, व्हिडिओ तर बघितला असाल तुम्ही. आणि त्याची आज रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करतोय, चुलीवरची रेसिपी एक नंबरच लागते. हे बघा, सगळे मिक्स असते याच्यामध्ये, पण ह्या टायमिंगला आम्हाला पापलेट नाही भेटलं. बाकी हे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत जे आमच्या खाडीमध्ये भेटतात इथे. आणि खाऱ्या पाण्यातली मच्छी एक नंबर लागते खायला. असं चुलीवरचं जर सुकं बनवलेलं असेल ना, भाकरी असेल त्याच्यासोबत, तर बातच वेगळी. तर ॲड करायचं आहे त्यामध्ये टोमॅटो. आणि गावच्या चुलीवरती आहे ना, साईडला हे पाणी गरम होतच असतं. तुम्ही कधीही आलात ना, तुम्हाला मस्त असं चुलीवरचं गरम झालेलं पाणी भेटेल आणि मस्त वाटतं. ह्या आंघोळ करायला ह्याने खूप छान वाटतं, म्हणजे अंगावरती गरम पाणी घेतल्यासारखं वाटतं, आहे की नाही? चुलीवरचं हे तपेला तपेला तपेला. आजच्या मच्छीमध्ये स्पेशल आहे ह्या सीझनचा आंबा. आणि मच्छीमध्ये आंबा असेल ना तर विषयच नाही मग, एकच नंबर कॉम्बिनेशन भारी यायचं मच्छीचं आणि ह्या आंब्याचं, चवीला एक नंबर. आणि हे काय टाकलं, हळद, गावचे मसाले सगळे, लाल मसाला, हळद आणि वाटण वगैरे काहीच नाही. बिना वाटणाची ही मच्छी खूप छान लागते. आता तिखट टाकलं ना, ते थोडा गरम मसाला ॲड करायचा आहे. हे मासे, हा पिऊ, हे मासे आणि जे चढणीचे मासे भेटतात ना ते जबरदस्त, ते हां चढणीचे माशांचं ते सुकं बनवायला खूप छान लागतं ना, फ्राय केलेले फक्त तव्यावरती, एकच नंबर होतात ते चुलीवरचे. बघा मस्त आंबा पण टाकलेला आहे आणि आपल्याला हे मस्त सुकं खडखडीत बनवायचं आहे.
आता हे मासे ॲड करायचे आहेत. मस्त मसाले वगैरे तर भाजलेत, कांदा वगैरे व्यवस्थित. आता त्यामध्ये हे मासे असे पळी नाही चालवायचे, त्यामध्ये मासे हे पलटी मारायचे ना, वेगळी टेक्निक आहे. असे थोडे वर खाली वर खाली करून घ्यायचे. हे बघा, चांगला मसाला लागला पाहिजे त्यांना.
ठसका गेला पाहिजे.
<laughs>
त्या आईचा ठसका गेला बघ मच्छीचा.
आणि हे वाफेवरती करणार आहेस की
जरा पाणी ठेव वर.
थोडं पाणी टाकणार आहेस ना?
लाकडं कमी कर.
थोडा इस्तव कमी करायचा चुलीतला, नाही तर करपटायचा टोप.
काय केलं आपण?
नाही पलटी मार. थोडं पाणी ॲड करायचं त्यामध्ये, केलं ना?
खाली लागली नाही पाहिजे.
हा, खाली लागू नये म्हणून वरती पण थोडं पाणी ठेवायचं आहे बस. आणि असं वाफेवरती मस्त सुकं होणार ते आणि खायला पण तेवढं चवदार येणार. आणि त्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. आपल्याला पाहिजे तेवढं मीठ टाकून घ्यायचं त्यामध्ये.
आणि जरासं टाक.
हे बघा, परत एकदा उतरून एकदा त्याला पुन्हा वर खाली वर खाली हलवून घेतलेले आहे. बघा, सगळ्याला मसाला लागलेला आहे व्यवस्थित. मासे बघा एकच नंबर दिसतात, कधी प्लेटमध्ये येत आहे असं झालं आहे. आणि त्याबरोबर असेल भाकरी तर मग काय विषयच नाही, जबरदस्त. आणि पाऊस पण बाहेर पडत होता, आता जरा पाऊस थांबला आहे. ठीक आहे, पाऊस पडायला पाहिजे. आता थोडा गारवा चालू आहे, गारटा पडला आहे थोडा मस्त. आणि त्याच्याबरोबर काय मच्छी असेल तर काय विषयच वेगळा. हे बघा, मस्त 10 मिनटं झालेत आणि मच्छी पण व्यवस्थित शिजले आणि मस्त असा मच्छीचा वास येतोय ना, जबरदस्त, एक नंबर. हे बघा, आंबे वगैरे टाकलेले आहेत ना, जबरदस्त आंबट आंबट असा वास येतोय. जेव्हा खाऊ ना तेव्हा चव तर एक नंबरच लागणार आहे. मस्त मच्छी शिजलेली आहे. हे बघा कसल्या वाफा येत आहेत. चुलीवरची मच्छी मस्त तयार झालेली आहे, खायला तयार आहे. चला आपण एक पीस टेस्ट करणार आहोत आणि तुम्हाला टेस्ट कशी आहे ही मी सांगणार आहे. आणि खाडीतली मच्छी आहे ना, एकच नंबर लागते. आमच्या ज्या खाडीत इकडे मच्छी भेटते ती बाहेर जयगडच्या खाडीतली मच्छी चवदार एकदम.
तवा
बघा, मस्त मच्छी शिजलेली आहे आणि मस्त एक प्लेट एक मी पीस घेतलेला आहे बघा, तो पण बांगड्याचा पीस. बांगडा घेतला बघा, छोटा बांगडा. मी पहिल्यांदाच बघितला एवढा छोटा बांगडा. आणि हे बघा मस्त, मी तर आता टेस्ट करतोय. आणि इकडे भाकऱ्या पण आहेत आज, भाकरी आणि मच्छी खायला जाम भारी लागते.
ते संकेत.
आणि आज मी गावच्या किचनमध्ये बसलो आहे जेवायला, एक नंबर झाले. आणि आंब्याच्या फोडीचा जो आंबटपणा आहे ना, त्या मच्छीमध्ये उतरला आहे, भारी झालं बघा. हां, या तुम्ही पण भाकरी मच्छी खाया आमच्या खाडीतली.
तिखट झालंय का?
मग मच्छी तर एक नंबरच झाले आणि घामाघूम झाले पूर्ण. बघा चुलीवरच्या भाकऱ्या आणि मच्छी. या तुम्ही पण मच्छी खायला, मच्छी भाकरी खायला या गावाला. चला, आजच्या ह्या रेसिपीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू असेच कोणतरी का नवीन व्हिडिओमध्ये. गावाला आला तोपर्यंत व्हिडिओ चालू वेगवेगळ्या तुम्हाला बघायला भेटेल. गावाला थोडा मूड येतो मस्त व्हिडिओ वगैरे बनवायचा. मस्त भाकरी खाऊ द्या या. आमच्या खरंच आमच्या खाडीतली मच्छी खूप भारी लागते खायला, पण तेवढे कष्ट पण लागतात ती खाडीतून पकडून आणण्यासाठी. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.